नमस्कार मित्रांनो, गेली दोन तीन दिवसापासून भाग बदलत जो काही पाऊस पडतोय, आता ह्या ठिकाणी सुद्धा काल रात्री पाऊस झालेला आहे. जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं पाऊस झाला, पण त्यावेळेस फार जास्त गारवा झाला. आणि आज सकाळचं वातावरण बघितलं तर आज सकाळी गरमट होत होतं आणि आत्ताही इथं पंधरा वीस मिनटं पाऊस होऊन गेलेला आहे आणि वातावरणही ढगाळ आहे. आणि जे आपल्या तिघं टप्प्यांमधल्या बागा आहे, ती तिघं टप्प्यांमधल्या बागांना याचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे जर बघितलं तर जानेवारी फेब्रुवारीमधील जे काही प्लॉट आहे, ज्यांची आता साईज बघितली तर हिरवी गाठ अवस्था आहे किंवा निंबू साईज आहे, अशा प्लॉटमध्ये तेलकटचा प्रादुर्भाव हा बऱ्याच प्रमाणात वाढणार आहे आणि वाढतानाही दिसतोय. आतासुद्धा व्हिजिट करत असताना माझ्या लक्षात आलं की बऱ्याच ठिकाणी हा तेलकटचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. आणि यामध्ये पण जर आपण एखादा स्प्रे घेतला चांगला आणि त्यानंतर स्प्रे घेतल्यानंतर जो काही डाग आहे तो ड्राय होऊन जातो, पण त्याच्या बाजूनी वापस पुन्हा आपल्याला ॲक्टिव्ह होताना दिसतो नवीन डाग. यामुळं आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, खालूनही खताचं नियोजन करायचं आहे का कसं आपण झाडाची इम्युनिटी किंवा झाडाला स्ट्रॉंग बनवू शकतो आणि फवारणीद्वारे पण आपण त्याच्यावर कसा कं कंट्रोल मिळवू शकतो, या दोघं पद्धतीने आपल्याला काळजी घ्यायची बागेची. ते झालं हिरवी गाठ अवस्थेतल्या बागांचं नियोजन. आता ज्या प्लॉट अजून फ्लावरिंगमध्ये तिथंसुद्धा नवीन गाठ सेट झाल्यानंतर आपल्याला तेलकटचा प्रादुर्भाव दिसणार आहे, आपल्याला तिथंही काळजी घ्यायची. आणि जे प्लॉट रेस्टिंगमध्ये जे शेतकरी बांधव पुढच्या पाच दिवसात दहा दिवसात पानगळ मारणार होते, अशा शेतकरी बांधवांनी आत्ताच पानगळ मारून घ्यायची आपल्याला. पानांवर आपल्या झाडावर पत्ती किती त्याचा अंदाज घेऊन मित्रांनो या पद्धतीने आपल्याला काळजी घ्यायची. आणि राहिला विषय फवारणीचा, फवारणी काय करायची मित्रांनो, आपल्याला फवारणीमध्ये जर आपले इथं वातावरण थोडं जरी आपल्याला मोकळं भेटलं दोन एक तासासाठी तर आपल्याला इकोमिन आणि कॅपटाप, इकोमिन दोन मिली प्रति लिटर पाणी आणि कॅपटाप दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी ही फवारणी करायची. इकोमिनच्या ऐवजी आपण संचार फोर्टी घेऊ शकतो. ही फवारणी झाल्यानंतर पुढच्या दोन दिवसांनी मित्रांनो आपल्याला ट्रायको ट्रायकोडर्मा सुडोमोनस बॅसिलस या तिघं कंटेन असलेल्या औषधाची फवारणी करायची. यानंतर ज्यावेळेस आपला केमिकलचा होऊन जाईल त्याच्या दोन दिवसानंतर आपल्याला ही फवारणी करायची. दोन तीन दिवसामध्ये जर आपल्या इथं वापसा आला तर आपल्याला ड्रिपद्वारे झिरो चाळीस सदोतीस किंवा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस किंवा झिरो बावन्न चौतीस यापैकी कुठल्याही एक खताचं ॲप्लिकेशन करायचं आहे मित्रांनो आपल्याला ड्रिपद्वारे. यामध्ये आपण बेचाळीस सत्तेचाळीस किंवा झिरो चाळीस सदोतीस घेतलं तर एकरी आपल्याला चार ते पाच किलो ॲप्लिकेशन करायचं आहे. जर झिरो बावन्न चौतीस घेतलं तर एकरी आपल्याला त्याचं सहा किलोपर्यंत ॲप्लिकेशन करायचं आहे मित्रांनो. जेवढं आपल्याला बागेमध्ये येणं टाळता येईल शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये ग बागेतली काही कामं झाली, गवत काढणं किंवा केन काढणं जेवढं टाळता येईल तेवढं आपल्याला टाळायचं आहे.